संगमनेरमधील सामाजिक कार्यकर्ते अखिल पठाण यांनी स्थानिक गुन्हा शाखेच्या गैर आर्थिक व्यवहाराबद्दल पोलीस अधीक्षक कार्यालयावर आमरण उपोषण करण्यात आले. राज्यातील पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर सर्वत्र टीका होत आहे. अनेक प्रकरणांमध्ये पोलिसांनी घेतलेली भूमिका वादग्रस्त ठरली आहे. पोलिसांच्या भूमिकेविरोधात आंदोलने देखील चालू आहेत. अशी परिस्थिती सर्वत्र असताना अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दीड कोटी खंडणी घेण्याचा प्रकार केला असून पोलीस अधीक्षकांनी चौघांना निलंबित केले आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आली. मात्र अनेक दिवस होऊन गेले तरीही या चौकशीतून अद्यापर्यंत काहीच निष्पन्न झाले नसून चौकशी अक्षरशः थंडावली आहे. चौकशी ठरवून कुठलीही कारवाई न होता हे प्रकरण गुलदस्त्यात जाते की काय अशी शंका व्यक्त होत आहे. आर्थिक गुन्ह्यातील एका आरोपीकडून कायद्याच्या नियमांचा खोटा गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवीत एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक आणि तीन हवालदारांनी त्या संबंधित व्यक्तीकडून दीड कोटी रुपयांची खंडणी उकळली आहे. हे पैसे बँकेच्या विविध खात्यांवर ट्रान्सफर करण्यात आले आहेत. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारातील पार्किंगमध्ये हा उद्योग करण्यात आला. याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, हवालदार मनोहर गोसावी, बापूसाहेब फोलाने, गणेश भिंगारदिवे या चौघांना निलंबित केले आहे. ही कारवाई एकवीस जुलै रोजी करण्यात आली. या प्रकारामुळे अहिल्यानगर पोलीस दलात खळबळ उडाली होती. एलसीबीच्या या कारवाईचे प्रकरण चर्चेत आले. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांनी या प्रकरणी चौकशी अधिकारी नेमण्यात येऊन सदर प्रकरणाची चौकशी करण्याचे अधिकार देण्यात आले आहे. मात्र या चौकशीतून अद्यापपर्यंत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे आज स्वतंत्र दिनानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालयावर आमरण उपोषण करण्यात आले आहे. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असे उपोषणकर्त्यांनी अखिल पठाणने सांगितले.
अखिल खान नजीर खान पठाण, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. गेल्या दोन हजार तेवीसमध्ये एल सी बीचे काही चा- कर्मचारी संगमनेरला येऊन एका गुटख्या विक्रेत्याला धरून त्याच्याकडून धमकी देऊन गुन्हेगार गुन्हेगार गुन्हा दाखल न करण्यासाठी त्याच्याकडून मागणी केली. दोन गुटखे झाकण काढून त्यांनी सव्वा दोन लाख रुपये वसूल केले व निघून आले. त्यानंतर मी निवेदन दिले, उपोषणाला बसलो, संगमनेरला बसलो, नाशिकला गेलो, आझाद मैदानला गेलो, परंतु त्यांच्यावर काही कारवाई कोणी काही कारवाई केली नाही.
मागणी काय?
आमची मागणी ते आहे, त्यांच्यावर सखोल चौकशी करून त्यांना निलंबित करणे व त्यांच्यावर कडक कारवाई करणे. ते होतात. आता काही दिवसापूर्वी चार कर्मचाऱ्यांनी परत एका अ, धंद्यावाल्याकडून त्या- त्याला पसार करण्यासाठी त्याच्याकडून दीड कोटी रुपये वसूल केले, हे सिद्ध झालेलं आहे. परंतु त्यांना फक्त निलंबित केलेला असं दिसून येतो. त्यांच्यावर कारवाई न करता, त्यांच्याकडून पैसे न घेता परत ते दीड कोटी रुपये घ्यायला पाहिजे नव्हते, परंतु त्यांनी घेतले नाही. त्यामुळे मी त्यांच्यासाठी हे उपोषणाला बसलो. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी इथं बसून राहतो.